नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मुलांच्या आता परीक्षा चालू आहेत आणि अभ्यास करताना त्यांच्या भरपूर फर्माइशी चालू असतात. माझ्या मुलांना सुद्धा आज फ्रुटकस्टर्ड खायचं होतं आणि ओमानमध्ये सुद्धा आता खूप गरमी आहे. डाळिंब सुद्धा माझ्याकडे खूप शिल्लक होते, 3 ते 4 डाळिंबांचे दाणे काढून घेतले. फ्रूट कस्टर्डसाठी एक वाटीभरच मला हे हवं होतं. उरलेलं सगळं एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवलं आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं. अर्धा लिटर दूध सुरुवातीलाच उकळायला ठेवलेलं होतं. एक उकळी आल्यानंतर त्यातलं थोडंसं दूध एका वाटीमध्ये काढून घेतलं. दूध हलकंसं थंड झाल्यानंतर यामध्ये 2.5 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. थोडंसं कोमट दूध असेल ना तर कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स करून घेता येते, अजिबात छोट्या छोट्या सुद्धा गाठी होत नाहीत. यासाठी दूध आटवत बसायची गरज नाही, लगेचच करून घेतलेलं कस्टर्ड पावडरचं दूध यामध्ये ॲड करायचं आहे. पण त्या अगोदर यामध्ये साखर सुद्धा ॲड करून विरघळून घेऊयात. तर इथे मी अर्धा कप साखर वापरलेली आहे. साखर घातल्यानंतर फक्त 1 मिनिटभर हे हलवून घेतलं. यामध्ये कस्टर्ड पावडरचं दूध घातल्यानंतर लगेचच हे दूध घट्टसर व्हायला सुरुवात होते. फ्रुटकस्टर्ड जितकं तुम्हाला सैलसर किंवा दाटसर हवं आहे त्याप्रमाणे कस्टर्ड पावडरची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. कस्टर्ड पावडर घातलेलं दूध यामध्ये ॲड केलेलं आहे, व्यवस्थित हलवून घेतलं. आता मी जी कस्टर्ड पावडर वापरलेली आहे त्यामध्ये कुठलाही फ्लेवर नव्हता, त्यामुळे थोडीशी इथे मी वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड घातल्यानंतर 1 ते 2 मिनिटे फक्त हे शिजवून घेतलं, म्हणजे यातली पावडर सुद्धा चांगली शिजली जाते. एका मोठ्या भांड्यामध्ये हे दूध काढून घेतलेलं आहे. दूध खूप गरम आहे त्यामुळे असंच ओट्यावरती थोडा वेळ ठेवून दिलं आणि त्यानंतर थंड होण्यासाठी 1 तासभर तरी फ्रीजमध्ये ठेवायचं. दूध थोडंसं थंड होत आलं ना बाकीचे सुद्धा फ्रुट्स मग कट करून घ्यायचे. तर इथे मी थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, 7 ते 8 बदाम आणि 4 ते 5 काजू घेतलेले आहेत. अगदी मोठे मोठे याचे काप करून घेतले. आता ड्रायफ्रुट्स तुम्ही कोणतेही वापरू शकता. मुलं जर अक्रोड किंवा इतर कोणतेही ड्रायफ्रुट्स आवडीने खात नसतील, अशा आवडत्या पदार्थातून ते दिले ना तर त्यांना समजतही नाही की यामध्ये काय होतं. याचं सुद्धा प्रमाण तसं काही फिक्स नाही, तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात तुम्ही वापरू शकता. आता जे माझ्याकडे फ्रुट्स होते तेच मी इथे वापरलेले आहेत. ॲपल माझ्याकडे नव्हतं, त्याऐवजी पेअर वापरलेलं आहे. यासोबतच एका केळाचे सुद्धा मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत. एका तासानंतर फ्रीजमधून दूध बाहेर काढलं आणि या थंड दुधामध्ये या सगळ्या गोष्टी काढून घेतल्या. आता मुलांच्या आवडीचा पदार्थ बनतोय म्हटल्यानंतर किचनमध्ये त्यांची ये-जा चालूच होती. अभ्यास झालेला आहे, आवडता पदार्थ सुद्धा तयार आहे आणि हे बघा किती खुश झालाय तो, कधी एकदा बनतोय, थंड होतोय आणि मस्त खायला घेतोय असं झालंय. फ्रुट्स ॲड केल्यानंतर मी पुन्हा याला फ्रीजमध्ये ठेवलेलं नाही, कारण त्याला लगेचच खायला हवं होतं, पण मुलीला मात्र हे पूर्णपणे थंड झाल्याशिवाय खायचं नाही. आणि त्यानंतर पुन्हा अर्धा तास हे फ्रीजमध्ये ठेवलं, थंड झालं ना की अजून हे घट्टसर होतं.
तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने फ्रुटकस्टर्ड बनवून खाऊन झालेला आहे. आता उद्या सुट्टी आहे आणि उद्याच्या नाश्त्याची तयारी थोडीशी करून घेतली. तर सगळ्या डाळी वापरून मला काहीतरी बनवायचं होतं. तर त्यासाठी सुरुवातीला एका भांड्यामध्ये अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे. आता डाळींचं वरण आणि आमटी तर आपल्या घरी रोजच बनते आणि ते रोजच बनत असल्यामुळे मुलं कधी कधी खायचा खूप कंटाळा करतात. मग डाळी मुलांना द्यायच्या कशा, तर अशा पद्धतीने कुठल्या ना कुठल्या पदार्थातून द्याव्या लागतात. यामध्येच पाव कप मसूरची डाळ सुद्धा घेतलेली आहे. अर्धा कप अख्खे उडीद इथे मी घेतलेले आहेत, याऐवजी डाळ वापरू शकता. आणि त्यासोबतच पाव कप यामध्ये चणा डाळ घेतलेली आहे. इकडे नवीन घरामध्ये थोड्या दिवसापूर्वीच आम्ही शिफ्ट झालेलो आहे. अजून किचन थोडंसं सेट व्हायचं आहे. या किचनमध्ये कॅबिनेट्स खूप कमी आहे, त्यामुळे अशा कपाटामध्ये मी अशा डाळी वगैरे बरण्या ठेवून दिलेल्या आहेत. 4 ते 5 यामध्ये सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सगळं 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये डाळी व्यवस्थित बुडतील इतपत पाणी घातलेलं आहे. पाणी थोडंसं जास्त वापरायचं, डाळी चांगल्या भिजायला हव्यात कारण भरपूर डाळी आहेत. झाकण ठेवलं, 4 ते 5 तास आपल्याला हे भिजवून घ्यायचंय. आता दुसऱ्या भांड्यामध्ये 2 कप इडली राईस घेतलेला आहे. इडली राईस ऐवजी रेशनचे तांदूळ वापरू शकता. तांदूळ सुद्धा 2 वेळा स्वच्छ धुवून घेतले. तांदूळ व्यवस्थित बुडतील इतपत यामध्ये पाणी घेतलं. हे सुद्धा आपल्याला 4 ते 5 तास भिजवून घ्यायचे. डाळीमध्येच मी अर्धा चमचा मेथीचे दाणे सुद्धा ॲड केलेले होते, सांगायचं विसरून गेले. आता दुपारचे 4 वाजलेले आहेत. रात्री 9 ते 10 वाजता याचं मी बॅटर करून ठेवेन. यावरून कळलंच असेल नाश्त्यासाठी इडली डोसा बनणार आहे. पण यामध्ये भरपूर डाळी आहेत आणि इडली डोशाला चांगली चव येण्यासाठी यामध्ये अजून काही गोष्टी आपण ॲड करणार आहे. तर यापासून कुठले पदार्थ बनतील ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला विसरू नका.